नमस्कार. नेहमी तीच भाजी तीच आमटी खाऊन अगदी कंटाळा येतो, तर आज आपण इथे सुक्या खोबऱ्याची आमटी बनवणार आहोत. अगदी चमचमीत चविष्ट अशी ही आमटी तयार होते. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारी सुक्या खोबऱ्याची आमटी बनवणार आहोत. तर ही आमटी तुम्ही अगदी भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर इथे आपण अगदी झटपट तयार होणारी सुक्या खोबऱ्याची आमटी बनवणार आहोत. तर इथे प्रथम आपण फ्राय पॅनमध्ये 2 उभे चिरलेले कांदे भाजून घेणार आहोत. तर अगदी थोड्याशा तेलावर आपण कांदा छान परतवून घेणार आहोत. तर अगदी गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपल्याला कांदा छान लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा सतत ढवळत राहायचं म्हणजे सर्व बाजूने छान भाजला जातो. तर इथे कांद्याचा रंग पाहू शकता, छान लालसर रंगावर आपण भाजून घेतलेला आहे. आता आपण इथे अर्धी वाटी आपण इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर इथे आता कांदा आणि खोबरं छान लालसर होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. तर सतत अशा पद्धतीने आपण ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे कांदा खोबरं छान सर्व बाजूने भाजला जातो. तर इथे आता कांदा आणि खोबरं भाजून झालेलं आहे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. इथे कांदा आणि खोबरं थंड झालेलं आहे आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर इथे आता कांदा खोबरं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून झाल्यानंतर आपण थोडंसं पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे आता आपण हे खोबरं छान एकदम बारीक असं वाटून घेणार आहोत. तर इथे कांदा खोबरं छान बारीक असं वाटून झालेलं आहे आणि आता आपण फोडणी करणार आहोत. कढईमध्ये आपण फोडणीपुरते तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम करून झाले की त्यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते वाटण आपण तेलामध्ये छान परतवून घेणार आहोत. तर इथे आपण मोहरी, जिरे किंवा कढीपत्त्याचा बिलकुल वापर करायचा नाही आहे. ही आमटी अशीच खूप छान होते, नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे कांदा आणि खोबऱ्याचं वाटण आपण परतवून झाल्यानंतर 1 चमचा आलं लसूण पेस्ट, घरगुती लाल तिखट 2 चमचे, घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता, आणि 1 चमचा गरम मसाला. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. 2 चिमूटभर हिंग आणि आता आपण मसाले छान परतवून घेणार आहोत. तर इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण मसाले छान कांदा खोबऱ्यामध्ये अशा पद्धतीने आपण परतवून घेणार आहोत. तर अगदी तेल सुटेपर्यंत आपण कांदा खोबऱ्यामध्ये मसाले छान परतवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता छान असा रंग बदललेला आहे आणि अगदी सतत आपण अशा पद्धतीने आपण ढवळत राहणार आहोत, म्हणजे मसाले आणि कांदा खोबऱ्याचं वाटण खाली करपणार नाही. तर अशा पद्धतीने आपण सतत कांदा खोबऱ्याचं वाटण आणि मसाले छान परतवून झालेले आहेत. तर अगदी 1 ते 2 मिनटं आपण अशा पद्धतीने कांदा खोबरं आणि मसाले छान परतवून घेतलेले आहेत, म्हणजे छान तर्रीदार अशी आमटी तयार होते. तर इथे ही आमटी बनवण्यासाठी गरम पाण्याचाच वापर करा, म्हणजे छान तर्रीदार अशी ही आमटी तयार होते. तर इथे गरम पाणी टाकल्यानंतर पाहू शकता छान अशी तर्री आलेली आहे वर. आमटी बनवण्यासाठी नेहमी लक्षात ठेवा, गरम पाण्याचाच वापर करायचा, म्हणजे आमटी छान तर्रीदार अशा होतात. तर इथे आता तुम्हाला कितपत आमटी घट्ट हवी आहे किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आता आमटीला एक छान उकळ येऊ द्यायची आहे.
तर इथे आमटीला छान एक उकळ आल्यानंतर आपण वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. तर इथे आता बारीक चिरलेली कोथिंबीरीचा वापर केलेला आहे आणि चवीनुसार मीठ. मीठ आणि कोथिंबीर टाकल्यानंतर छान एक उकळ येऊ द्यायची आहे, म्हणजे मसाल्यांचा छान असा स्वाद येतो. तर अगदी 1 ते 2 मिनटासाठी आपण आमटीला छान एक उकळी येऊ द्यायची आहे. आमटीवर झाकण न ठेवता अशाच पद्धतीने आपण स्लो गॅसवर 1 ते 2 मिनटासाठी एक उकळ येऊ द्यायची आहे. झाकण ठेवलं तर आमटी ओतू जाण्याची शक्यता असते, तर इथे झाकण न ठेवता आपण छान एक उकळ येऊ द्यायची आहे. अगदी 2 मिनटासाठी गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला आमटीला छान उकळ येऊ द्यायची आहे, म्हणजे आमटीमध्ये आपण जे मसाले वापरले त्याचा छान असा स्वाद उतरतो. तर इथे 2 मिनटं झालेली आहेत आणि छान स्लो गॅसवर आपण आमटी उकळून घेतलेली आहे. आता इथे आपण चमच्याने आमटी छान ढवळून घेणार आहोत. नेहमी तीच डाळ वरण आमटी खाऊन कंटाळा येतो, तर एकदा अशा पद्धतीने वेगळ्या चवीची आमटी बनवून बघा. तेही सुक्या खोबऱ्याची आमटी छान तयार झालेली आहे. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर ही आमटी थंड झाल्यानंतर अगदी तर्रीदार अशी आमटी तयार होते. तर इथे आता गॅस बंद करून आपण वरून बारीक चिरलेली कोथिंबीरचा वापर करणार आहोत. तर इथे पाहू शकता पूर्णपणे आमटी थंड झाल्यानंतर छान त्याला तर्री येते. इथे पूर्ण थंड झाल्यानंतर ही तर्रीदार अशी आमटी तयार झालेली आहे. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.